जन्मदिनी कोणताही बडेजाव न करता वाढदिवसावर होणारा खर्च मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये जमा करा अशी विनंती करणारे कमी वय असताना महापौर आमदार मुख्यमंत्री अशा राजसत्तेच्या पदावर विकासात्मक दृष्टिकोन ठेवून राज्याला पुढे घेऊन जाणारे व्यक्तिमत्व म्हणजेच विद्यमान मुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस यांचा वाढदिवस भाजपवासी झालेले सुधाकर बडगुजर यांनी आगळ्या वेगळ्या उपक्रमाने साजरा केला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या जन्मदिनाला शहराचे विद्रुपीकरण न करता महारक्तदान शिबिराने सुधाकर बडगुजर यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना शुभेच्छा दिल्या आहेत कोरोना काळात रक्तदान शिबिरे आयोजित करून रक्त संकलनाचा अनुभव पाठीशी असणाऱ्या सुधाकर बडगुजर यांनी त्यांच्या सावतानगर येथील संपर्क का कार्यालयात महारक्तदान शिबिराचं आयोजन केलं या रक्तदान शिबिराला माजी केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार प्रदेश सरचिटणीस लक्ष्मण सावजी माजी मंत्री बबन घोलप माझे आमदार बाळासाहेब सानप ज्येष्ठ नेते विजय साने माजी स्थायी समिती सभापती बाळासाहेब पाटील माजी सभागृह नेते सतीश सोनवणे प्रतिभा पवार जगन पाटील कैलास अहिरे पवन भगुरकर देवानंद दे बिरारे मनोहर बोराडे दिलीप दातेर शीतल भामरे प्रकाश अमृतकर नंदिनी जाधव कैलाश चुंबळे अविनाश पाटील उखा चौधरी उपस्थित होते या महा रक्तदान शिबिरात उपस्थित मान्यवरांचा सुधाकर बडगुजर यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला देवेंद्र फडणवीस यांनी दिलेल्या आवाहनाला प्रतिसाद देत नाशिक शहरात सर्वाधिक रक्तपीठा सुधाकर बडगुजर यांनी आयोजित केलेल्या महा रक्तदान शिबिरातून संकलित करण्यात आले जी काळ हा उज्वल आहे मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर, दर्जा देणारे हे पहिले मुख्यमंत्री आहेत यादीमध्ये बारा किल्ल्यांचा समावेश झाला त्याबद्दल अभिनंदन केलं पाहिजे राबवला त्याबद्दल अजून विचार पुनर्वसन ज्या ठिकाणी प्रकल्प केला त्याबद्दल त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे गणपती सणाला महाराष्ट्र राज्याचा दर्जा दिला दिड़ी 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 गणपतीसवाने या ठिकाणी हे केला त्याबद्दल त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे का असे अनेक प्रकल्प त्या ठिकाणी करताय त्यामुळे मला असं वाटतं आदरणीय मुख्यमंत्र्यांचा वाढदिवस आहे आज वाढदिवसानिमित्त त्यांनी सांगितलं होल्डिंग लावू नका जाहिरात देऊ नका इतकं तंतत पालन करणारा मुख्यमंत्री <laughs> मला असं वाटतं राज्याचा पहिला मुख्यमंत्री आहे तरी पण महारक्तदान शिबिर तुम्हाला करायचं असेल आरोग्य शिबिर घ्या रक्तदान शिबिर घ्या म्हणून आज आपण त्यांच्या वाढदिवसानिमित्तानं रक्तदान शिबीर या ठिकाणी घेतोय मला असं वाटतं त्यांचा त्यांना आई भगवती त्यांनी प्रार्थना करतो त्यांना आयुष्य मिळावं त्यांचं आरोग्य चांगलं राहावं हो, आणि महाराष्ट्राची सेवा जे करतायत त्यांचे हात बळकट करण्यासाठी आई जग त्यांना ताकद द्यावी अशी ईश्वर त्यांनी प्रार्थना करतो आणि थांबतो अतिशय संघर्ष अतिशय मोठ्या प्रमाणात वेगवेगळ्या प्रकारची अवहेलना पण तरी देखील ते कधी डगमगले नाही आणि मी पुन्हा येईल म्हणून जो नारा दिला तो सत्यात पण आणून दाखवला आता मात्र मी पुन्हा येईलवर कोणी भाष्य करायला धजावत नाही मंथ करून टाकलं त्यांनी बघा आणि त्यांनी नेहमी शिकवलं आहे की जनतेमध्ये जाऊन त्यांच्यामधल्या अडचणी समजून काम करा त्यात त्यात मला आनंद आहे वाढदिवसाच्या आठ दिवसापूर्वीच आपल्याला एक कार्यकर्त्यांना एक मेसेजही आला की कुठल्याही प्रकारचे मोठमोठे बॅनर नको हारतुरे नको काहीच नको हा सगळा निधी महा मुख्यमंत्री सहाय्यता निधीला जमा करा गरिबांना त्यातनं मदत होईल आरोग्य मंत्रालय सांभाळत असताना सगळ्यात मोठं काम माननीय देवेंद्रजींच्या माध्यमातून मुख्यमंत्री सहाय्यता निधी कक्षाचं झाला होता ते मुख्यमंत्री असताना तिथून मोठी सुरुवात झाली आम्हालासुद्धा कळेना की हे कशा पद्धतीचं त्यांनी नियोजन केलं की गरिबांना तात्काळ ती मदत दवाखान्यात लगेच देण्यात येईल इथून प्रस्ताव गेला मंत्रिमंडळाच्या सूचनेनुसार त्या निधीला मान्यता मिळाली आणि तात्काळ त्या त्या, त्या दवाखान्यांना ती ती मदत तात्काळ पोहोचली करोडो उदाहरणं आहेत करोडो करोडोंचा निधी आजपर्यंत वितरित झाला त्याच्यावर काही लोकांनी पुस्तकं सुद्धा लिहिली आहेत ग्रामीण भागात आजही गेला तर पहिली तिथली लोक म्हणतात की मुख्यमंत्री सहायता निधीचा फॉर्म भरून घ्या बघा जर दीड दोन अडीच लाखापर्यंतची जर मदत मिळत असेल तर त्या परिवाराला किती मोठा हातभार लावला जातो हे उदाहरण मी स्वतः बघितलो यांना रक्तदानाबद्दलचा कोविडच्या काळामध्ये आम्ही काय करायचं असा विचार जेव्हा आमच्याकडे आला तर आम्ही असं ठरवलं की आपण रक्तदान शिबिर घ्यायचे आणि संपूर्ण प्रभागा प्रभागामध्ये आम्ही रक्तदान शिबिर घेतले आणि चार हजार पाचशे बाटल्या रक्त आपण जमा केलं आणि त्यावेळेस रक्तदात्यांनी फार मोठ्या प्रमाणामध्ये आम्हाला सहकार्य केलं कोविडच्या काळात मुलं बाहेर पडत होते आणि आमच्या प्रवेशाला जशी गर्दी होती तशीच आजही या ठिकाणी गर्दी आणि त्या प्रवेशाच्या टायमाला सत्तर टक्के लोक या समोर बसलेल्या लोकांपैकी आमच्यामध्ये भरभर होते देवेंद्र फडणवीसांच्या बाबतीमध्ये माझाही पंधरा वर्ष मी त्यांच्याबरोबर काम केलेलं आहे एकाच बिल्डिंगमध्ये आम्ही दोघं राहत होतो मॅजिस्ट्रिक आमदार निबला ते तिसऱ्या मजल्यावर आणि पहिल्या मजल्यावर त्यांचं अनेक माहिती सगळ्यांनी दिली आता भाषणं भरपूर झाले मी फार काही बोलणार नाही एक दोन तीन मला माहिती असलेली उदाहरणं दिली विलासराव देशमुख जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा अर्थसंकल्प तयार झाल्याबरोबर ते अर्थमंत्री अर्थराज्यमंत्री विलासराव आणि देवेंद्र फडणवीस अशी एक तास चर्चा करायची बरोबर झालं का कसं झालं न चुकता आणि विलासराव देशमुख हे सभागृहात सांगायचं की मी विरोधी नेत्यांचा सल्ला घेऊन अर्थसंकल्प केलेला आहे त्याच्यामुळे विरोधकांची धार कमी होईल की काय पण देवेंद्रजी जेव्हा अर्थसंकल्पावर बोलायचे जे, त्यावेळेस आम्ही कुठेही असो तर सभागृहात येऊन बसायचो कारण आम्हालाही सुद्धा मंत्री जरी होतो तर अर्थसंकल्प मांडता येतो प्रत्येक मंत्र्याला असं नाही आहे एक लकम असते ती एक अनुभव असतो त्याच्याबद्दलचा अभ्यास राहतो आणि तो परदेशात जाऊन देवेंद्रजी शिकून आलेले आहे नाशिक शहरामध्ये आज जवळपास शंभरच्या वर असे कार्यक्रम आहेत साने साहेबांनी भाषणामध्ये या कार्यक्रमाचं कौतुक केलेलं मी त्याचं रिपिटेशन करत नाही सानेसाहेब केले का राजकीय दृष्टिकोनातून आपल्याला वा बोलायला भरपूर प्रसंग येतील अजून आपण राजकीय वातावरणात परत बोलू सगळेजण कारण व्यासपीठावरचे सगळेजण राजकीय वक्तृत्व करण्यामध्ये पटायत आहेत त्याच्यामुळे कोण कसं चांगलं बोलतं हे कायची आपली काही वक्तृत्व स्पर्धा नाहीये त्याच्यामुळे आज ज्या कारणासाठी आपण एकत्र आलो ते जास्त महत्वाचं वाटतं मला कारण एका सामाजिक आम्हाला देवेंद्रजींनी ज्या पद्धतीनं घडवलं गेले अनेक वर्ष भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना ते जेव्हा मार्गदर्शन करतात तेव्हा राजकीय क्षेत्रामध्ये आपलं जीवन कसं व्यतीत केलं पाहिजे कसं असलं पाहिजे याचा एक आदर्श वस्तुपाठ म्हणून देवेंद्रजींकडे पाहता येईल आपण किती जागरूक असलं पाहिजे त्यांनी सांगितलं की ते वर्षी महापौर झाले होते नगरसेवक म्हणून त्यांची कारकीर्द असेल महापौर म्हणून असेल आमदार म्हणून विरोधी पक्षनेता असेल पक्षाचे अध्यक्ष असतील उपमुख्यमंत्री असतील मुख्यमंत्री असतील या प्रत्येकाच्या कोपऱ्यामध्ये त्यांचं त्यांचं वैशिष्ट्य आहे माणूस किती संयमी असावा किती संकट झेलणारा असावा किती राजकीय संकट आले तर त्याचा सामोर सामना कसा करावा याचा एक आदर्श केल्या दहा वर्षातला वस्तुपाठ म्हणून आपण देवेंद्रजींकडे पाहता येईल आपल्याला कितीतरी वेगवेगळे संकट आली अमानवी आली मानवी आली परंतु तशाही परिस्थान संयम धळू देता राजकारणामध्ये कसं स्थितप्रत्न राहावं असा एक चांगला वस्तुपाठ त्यांनी आपला दिला हे रक्तदान शिबिर यशस्वी करण्यासाठी माजी नगरसेविका हर्षा बडगुजर युवा नेतृत्व दीपक बडगुजर संजय भामरे साधना मटाले पवन मटाले पंकज जाधव अंकुश शेवाळे यांच्यासह श्री समर्थ ज्येष्ठ नागरिक संघाने परिश्रम घेतले एन सी एन न्यूजसाठी नाशिक